चला मॅचला आपण करणार आहोत लगेचच सुरुवात. डिसाइडर मॅच अगदी इथे आपल्याला बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा तिसरा संघ पाहायला मिळेल. जो संघ विजय होईल चिठ्ठीच्या खेळामध्ये सामील होईल. अगदी बेस्ट वर्सेस बेस्ट कॉर्डिनेशन मैदानाच्या आतमध्ये. पृथ्वीराज यादव तर दुसऱ्या बाजूला विशाल वरंडे. दोन्ही खेळाडू खुल्या गटाच्या स्पर्धा गाजवणारे आणि स्वतःच्या नावाची वेगळी छाप टेनिस क्रिकेट विश्वामध्ये सोडली आहे. पहिलाच बॉल पृथ्वीराजच्या विरुद्ध इथे फटका फसलाय की काय? बॉल जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. शॉर्ट पिचला हा बॉल होता. थोडीशी टप्पा पडल्यानंतर उंची गाठली चेंडूने. इथे फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. धाव तुम्हाला तिथे एकच मिळेल. विशाल वरंडे आपण पाहिलं बॉलिंग ट्रॅकवरती. वाल्मिकी पठार प्रीमियर लीगमध्ये मालिका वीराचा पुरस्कार त्याच्या नावावरती आहे आणि सातत्याने वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनमध्ये गेले 3 वर्ष ज्या खेळाडूंनी स्वतःच्या नावाची वेगळी छाप आणि दबदबा आणि दरारा सोडलाय, तितक्याच ताकदीचा खेळाडू बॅटिंग ट्रॅकवरती पृथ्वीराज यादव. स्लोवर पद्धतीचा हा बॉल पृथ्वीराजच्या विरुद्ध. ही गोलंदाजी चालणार नाहीये विशाल. या बॉलला फेकून दिलाय सरळ काव कॉर्नर रिझनच्या डोक्यावरून सीमारेषेच्या बाहेर दणदणीत षटकार. इथे आपण पाहिलं तर ओळखलं होतं विशालला, रीड केलं होतं, त्यानंतर हा फटका सजवला. यावेळी चांगली चापड मारली आहे, गॅप शोधला, गॅप मध्ये बॉलला फेकून दिले. पुन्हा एकदा त्याच क्षेत्रामध्ये हा बॉल ट्रॅव्हल होतोय. आधी षटकार आणि आता चौकार. चौकार षटकारांची आतिषबाजी मैदानाच्या आतमध्ये.
ओहो, इथे कमबॅक डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. चांगला बॉल जिथे मात्र टप्पा पडल्यानंतर अजून वेग धारित केला या चेंडूने आणि सरळ गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. याही चेंडूवरती पृथ्वीराजचा मानस होता की याही बॉलला सीमारेषेच्या पलीकडे पाठवायचा आहे, चौकार षटकारामध्ये कन्व्हर्ट करायचा आहे, परंतु हा चेंडू तितका चांगला होता. इथे नो लुक शॉट आपल्याला पाहायला मिळतोय. धाव इथे मिळेल एकच. इथे आडव्या बॅटने काय फटका सजवलाय, हा बॉल देखील चाललाय. या षटकामधला दुसरा दणदणीत खणखणीत चमचमीत पृथ्वीराजच्या बॅट मधून धमाका. Big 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 big. 18 धावा खर्च झालाय विशाल. ओव्हर नंबर 2 मध्ये कृष्णा बॉलिंग ट्रॅक वरती. ओम ज्याने 6 चेंडू नॉन स्ट्रायकिंग एंडला उभे राहून पाहिले, दुसऱ्या षटकामध्ये स्ट्राईक वरती आलाय. इथे मात्र एक चुकी चोरीची धाव घेण्याचा प्रयत्न आहे. इथे चेंडूला पकडलं जाते. हा चेंडू जाऊन शरीराला आदळला. लेग बायच्या स्वरूपामध्ये इथे धाव जोडली जाईल. कृष्णा बॉलिंग ट्रॅक वरती. पृथ्वीराज यादव आज संपूर्ण दिवसामध्ये ज्याच्या नावाचा बोलबाला या मैदानाच्या आतमध्ये राहिलाय. इथे आणखीन एक नो लुक शॉट आपल्याला पाहायला मिळतोय. धाव मिळेल फक्त एकच. या फटक्यासाठी जाणला जातो आणि या फटक्यासाठी ओळखला जातो पृथ्वीराज यादवला. सातत्याने त्याचा फेवरेट स्ट्रोक म्हणून नेहमी त्याने सांगितलंय.
परंतु या डिसाइडर मॅच मध्ये, या महत्वपूर्ण सामन्यामध्ये तुम्हाला एकेरी दुहेरी धावेनी चालणार नाहीये, चौकार षटकार खेचावे लागतील. जास्तीत जास्त धावा महत्वाच्या आहेत, इथे धावा जास्त जमवाव्या लागतील, कारण की समोर देखील विशाल वरंडे आहे. इथे विशाल वरंडे क्षेत्ररक्षक चेंडूच्या खालती येतोय, वन बाउन्स गॅदर करतोय, फेकी होईल. इथे मात्र कॉलिंग चुकीचं होतं. दुसरी धाव घेण्याचा मानस नक्कीच होता, परंतु दुसरी धाव इथे रोखली, दुसरी धाव इथे थांबवली. 21 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. 3 चेंडूचा खेळ आतापर्यंत इथे झालाय. तिन्ही चेंडूवरती 1 1 1 अशी धाव आले. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल इथे गॅपमध्ये ढकललाय, परंतु विशाल वरंडे तिथे संरक्षणाची सुरक्षित भिंत उभी केली आहे. भिंतीच्या पाठीमागे चेंडू जाणार नाहीये, धाव मिळेल फक्त एकच. अगदी संघर्ष करतोय वाईडिश लॉंगॉन पासून काव कॉर्नर रिजन मध्ये संपूर्णपणे क्षेत्रामध्ये मेहनत करत असताना इथे चेंडू पाठीमागे जाऊन देत नाहीये. अतोनात प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये, सामन्यावरती पकड निर्माण करायचा प्रयत्न दोन्ही संघांचा पहिल्या चेंडूपासून आपल्याला पाहायला मिळाले. कधी गोलंदाज तर कधी फलंदाज, सामना दोन्ही बाजूनी अजून तरी चाललाय. इथे सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु चेंडू देखील तितकाच चांगला होता, अगदी सटीक आणि खोलवर टप्प्याचा हा बॉल खोदून काढता आलेला नाहीये. इथे फक्त चेंडू बॅटनी स्टॉप केला, कारण की पाठीमागे जर का गेला असता तर यष्टी कुठेतरी झुकली असती. ओव्हर नंबर 2 मधला हा शेवटचा बॉल. चांगल्या धावा रोखल्या या षटकामध्ये कृष्णा यांनी. शेवटचा बॉल आडव्या बॅटने खेळला, इथे मात्र हा बॉल निघून जाईल 6 धावांसाठी. फ्लॅट अँड मॅक्झिमम, हाय आणि हँडसम बॉल सीमारेषा पार. पृथ्वीराजच्या बॅटमधून षटकार.
धन्यवाद डीजे. 2 षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 28 बिनगडी बाद संघ ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे या संघाचा धावफलक आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या षटकामध्ये धावा किती जमवतील, टार्गेट काय पद्धतीचा सेट होईल? 28 धावा. विनायक कोळेकर मानादेवी चषकामधला उत्कृष्ट गोलंदाजाचा मानकरी. इथे मात्र आधी पृथ्वीराज आणि आता ओम. एक फुंकर मारतोय तर दुसरा दिशा देतोय. धावत्या पाण्यामध्ये ओमने देखील हात धुवून घ्यायला सुरुवात केली आहे. येतोय षटकार. चालला 6 धावांसाठी. हा बॅक टू बॅक दुसरा, आधी सी कॉर्नरला त्यानंतर स्क्वेअर लेगला षटकार आणि षटकारांची आतिषबाजी मैदानाच्या आतमध्ये हल्ला बोल. हा स्ट्रोक देखील तितका चांगला आपल्याला पाहायला मिळाला. 41 धावा धावफलकावरती, 3 चेंडूंचा खेळ झाला आणि उर्वरित ओव्हर नंबर 3 मधल्या 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. म्हणजे पहिल्या डावातील 3 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक. चांगला धावफलक इथे आपल्याला पाहायला मिळाला. इथे देखील चांगला स्ट्रोक, परंतु हा फटका फसलाय. चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक दोन दोन गेले चेंडूच्या खालती, परंतु एका धावेवरती समाधान मानलं. धाव मिळाली 1. 42 धावा धावफलकावरती. आता उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे बाकी आणि पृथ्वीराज यादव स्ट्रायकेन वरती. 3 षटकार आणि एक चौकार त्याच्या बॅटमधून आलाय. आणि या संपूर्ण दिवसामध्ये जसा बोलबाला या मैदानावरती राहिलाय तोच फलंदाज स्ट्रायकिंग वरती आपण पाहतोय. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, क्षेत्ररक्षक बनेल मित्रा प्रेक्षक. हा चेंडू समालोचन कक्षाला वंदन करत असताना भेदून चाललाय नितीन वरंडे यांना सीमारेषा पार षटकार.
असेल हे देखील पाहणं तितकंच रंजक आहे या डिसायडर मॅच मध्ये. ओहो, वाढव्या बॅटने खेळायचा प्रयत्न. या चेंडूंची गरज अगोदर होती. शेवटचा चेंडू येतोय, निर्धाव टार्गेट इथे झालाय सेट. 48 धावा धावफलकावरती जोडल्या आणि 49 धावांचं टार्गेट सेट झाले. 49 धावा बनवायच्या आहेत, 49 धावा मिळवायच्या आहेत. टीम न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी या टीमला चेंडू असेल तुमच्याकडे 18 आणि सुद्धा सर्वात पुढे आहे. आज संघाला घेऊन मैदानाच्या आतमध्ये उतरलाय आणि आज या संघाचा बोलबाला राहिलाय. संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळत असताना ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे संघ आज मात्र इथपर्यंत येऊन पोहोचलाय आणि ही महत्त्वपूर्ण मॅच आहे, महत्त्वपूर्ण सामना आहे. 49 धावा चेस करण्यासाठी सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. विशाल आणि सुरेश ही जोडी, ही एवन जोडी मैदानाच्या आतमध्ये येते. विशालवरती लक्ष संपूर्ण प्रेक्षक वर्गाचं आणि न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडीचं, कारण की हा संघाचा मोरके आहे, हा संघाचा नेता आहे. इथे विशालला मात्र आपली आयकॉनिक खेळी सादर करावी लागेल.
ज्या पद्धतीने प्रत्येक टुर्नामेंटमध्ये विशालचा खेळ असतो, या सामन्यामध्ये, या टुर्नामेंटमध्ये नाही तर या सामन्यामध्ये विशालला खेळ सादर करावा लागेल, कारण की गेले 2 मॅचेस विशालची बॅट मैदानाच्या आतमध्ये चाललेली नाहीये, बोललेली नाहीये. नितीन वरंडे यांनी जबाबदारी स्वीकारली आणि प्रत्येक मॅचमध्ये धावा बनवल्या, परंतु या मॅचमध्ये विशालला मात्र आत्मसमर्पण करावं लागेल, संघर्ष करावा लागेल. करेल का विशाल आणि रोखेल का पृथ्वीराज? बिग बॅटल मैदानाच्या आतमध्ये रंगणार आहे. Best versus best. विजयाची थाप कोणाच्या पाठीवरती पडेल पाहणं रंजक आहे. मॅचला होईल सुरुवात. पॉवर प्लेचं पहिलं षटक, ओव्हर नंबर 1, मिस्टर पृथ्वीराज यादव, समोर विशाल वरंडे. आज प्रत्येक प्रेक्षक वर्ग, प्रत्येक जण हे बॅटर पाहण्यासाठी आतुर आहे, उत्सुक आहेत हे बॅटर पाहण्यासाठी. मॅचला होते सुरुवात. पहिलाच बॉल इथे काय करते? नो बॉलचा इशारा दे पंचांच्या माध्यमातून. वेग फार होता. नो +1, 2 धावा धावफलकावरती येत आहेत. अगदी स्वतः पृथ्वीराज जाऊन विचारपूस करतोय, काय इजा झाली असेल तर सॉरी, कारण की इथे मैदानाच्या आतमध्ये एकमेकांच्या विरोधात नक्कीच खेळत असेल, परंतु मैदानाच्या बाहेर एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून चालणारे हे दोन्ही खेळाडू आहेत, त्यांना आपण पाहतोय. हो, इथे चेंडू चांगला होता, चापट मारायचा प्रयत्न, इथे एकही धाव मिळणार नाहीये. चेंडू येतोय निर्धाव. पहिल्या चेंडूवरती 2 धावा नक्कीच आल्या. फ्री हिटचा हा बॉल इतका चांगला आपल्याला पाहायला मिळाला, याच्यावरती चान्स घ्यायला हवा होता विशालने. सुरेश साळुंके, आपण प्लीज व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. सुरेश साळुंके, आतापर्यंत 50 मिस कॉल आपल्याला आलेत. इथे या बॉलला सोडून दिला, परंतु विशालला ओळखता आलेला नाहीये हा बॉल. हा बॉल निर्धाव गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, फटका फसलाय. विशाल वरंडेची विकेट मिळेल का? ओहो, लाजवाब कॅच. काय एफर्ट्स, काय आत्मसमर्पण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
स्वतःला मैदानाच्या आतमध्ये झोकून दिला आणि ही झेल मात्र मुकदम यांनी पूर्ण केली. Good catch. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये नितीन वरंडे. अगदी दोन्ही मॅच मध्ये जबाबदारी स्वीकारून काय फलंदाजी केली होती, हल्ला बोल. या मॅच मध्ये त्या पद्धतीची फलंदाजी गरजेची आहे, करतील का? हो, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकले नाहीये. बॉल चाललाय सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव. 4 चेंडूंचा खेळ झालाय, 2 धावा ज्या नो बॉल वरती मिळाल्या त्या मोफतच्या 2 धावा फक्त इथे आपल्याला पाहायला मिळतात, अन्यथा एकही धाव आलेली नाहीये. हो, याही वेळेस पंचांनी हा बॉल नाकारलाय, नो बॉलचा इशारा. ते झेल तर नक्कीच पकडला, परंतु हा बॉल इथे पंचांनी नाकारलाय, दंडित केलाय गोलंदाजाला. 2 बीमर इथे बॉलर बदलला जाईल. अगदी 2 चेंडूंसाठी कोणत्या गोलंदाजाला आता इथे बाहेर काढतील? 2 बीमर आणि या गोलंदाज इथे मात्र थांबवला जातोय. या मॅच मध्ये मात्र पृथ्वीराजला 2 चेंडू हाताळण्यासाठी दुसऱ्या गोलंदाजाला बॉलिंग ट्रॅक वरती उतरवावं लागेल. 2 चेंडू चांगले टाकायचे आहेत, ते धावा रोखल्यात. 4 धावा धावफलकावरती, 4 चेंडूंचा खेळ झालाय. यावेळेस दिशाहीन गोलंदाजी साहिलला मात्र इथे बाहेर काढलं जात आहे, परंतु साहिलची सुरुवात इथे व्हाईट बॉलनी होते. 5 धावा धावफलकावरती. हा स्ट्रोक चांगला आहे, हा फटका चांगला लगवलाय. सुरेशच्या बॅटमधून चेंडू चाललाय दन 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 करत सीमारेषा पार, चौकार. 9 धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर 1 मधला हा शेवटचा बॉल.
याही वेळेत चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक धावेल चेंडूपर्यंत पोहोचेल का? इथे हा बॉल देखील चाललाय सीमारेषेच्या पलीकडे. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती आले 2 चौकार. एका षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 14. एक गडी बाद संघ न्यू स्टार वरंडेवाडी. ज्या धावांची गरज होती त्या धावा आल्या 14 धावा धावफलकावरती. दिलगिरी व्यक्त करतो, 13 धावा धावफलकावरती आहेत. शैलेश पाटील ओव्हर नंबर 2 मध्ये इथे शैलेशांना धावा रोखायच्या आहेत. 13 धावा धावफलकावरती. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल वाडिश लॉंगॉनला क्षेत्ररक्षक अमित वायगडे फेकी करेल. एकच धाव मिळेल. बॅकफुटला जाऊन पंच केलाय. ओम चेंडूच्या खालती झेल पकडेल का? इथे झेल पकडली जाते आणि सुरेशचा खेळ इथे संपुष्टात येतोय. दुसरा गडी बाद होत असताना न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडीचा सुरेश मैदानाच्या बाहेर चाललाय. मॅच मध्ये कुठेतरी शांतता निर्माण झाली आहे. पकड बनवायचा प्रयत्न. सूरज शेलार नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतोय. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल इथे भिरकावून दिला. क्षेत्ररक्षक आहे साहिल. ओहो, इथे कॅच मात्र ड्रॉप होतोय.
2 धावांचा प्रयत्न इथे यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळाला. जरी कॅच ड्रॉप झाली तरी कोणत्या प्रकारची इथं दाद दिली जात नाहीये. खेळाडूला बॅक केलं जात आहे, टाळ्या वाजवल्या जात आहेत, कारण की अजून मॅच संपली नाहीये, अजून मॅच बाकी आहे. पुन्हा चुकी न होण्यासाठी तिथे मात्र त्याला बॅक केलं जातं, ही एक बाब गरजेचं आहे. मी पाहतो अनेक संघामध्ये ज्यावेळेस चुकी होते, चुकी झाल्यानंतर मात्र शिव्या मिळतात, परंतु त्या शिव्या मिळाल्यामुळे खेळाडूचा कॉन्फिडन्स कुठेतरी कमी होतो आणि पुन्हा एकदा त्याच्याकडून चुकी होण्याचे चान्स फार जास्त असतात. तिथे मात्र सर्वच टीमकडून तसं काय पाहायला मिळत नाहीये. इथे मात्र बॅक केलं जाते, टाळ्या वाजवल्या जात आहेत आणि पुन्हा एकदा त्याला सज्ज केलं जाते क्षेत्ररक्षणासाठी. धावफलक दोन्ही पुढे सरकवेल, जाऊन पोहोचेल 18 या आकड्यावरती. 18 धावा धावफलकावरती. चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत 4. ओव्हर नंबर 2 मधल्या दोन चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे. महत्वपूर्ण मॅच आणि त्या महत्वपूर्ण मॅच मध्ये शैलेशचा खेळ आतापर्यंत चांगला राहिलाय. वेग फार होता इथे, वेगाला प्रत्युत्तर दिलाय. खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढलाय. क्षेत्ररक्षक अमित भाईकडे येतोय, चुकी करतोय. पुन्हा एकदा एकीचं रूपांतर दुसरीमध्ये होत आहे. जिथे एक एक धाव आहे तिथे मात्र एक एक अतिरिक्त धाव फ्री मध्ये भेटते, परंतु ती फ्री मध्ये धाव घेण्यासाठी सुद्धा इथे प्रयत्न करावे लागतायत. 20 धावा धावफलकावरती. याही वेळेस ज्योशी फुलटॉस आपल्याला पाहायला मिळाला. आता चांगला प्रयत्न, आता चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. एक धाव मात्र इथे रोखू शकले नाहीयेत, एक धाव मिळाली. 2 षटकांचा खेळ इथे संपला जाते. 2 षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा 21, 2 गडी बाद संघ न्यू स्टार वरंडेवाडी. समीकरण 6 चेंडू 28 धावा, 28 धावा 6 चेंडू. कोण घेऊन जाईल ही मॅच? आटातटीची आणि चुरशीची होत चालली आहे. 6 चेंडू 28 धावा, अजूनही मॅच जिवंत ठेवण्याचा प्रयत्न दोन्ही फलंदाज करतील. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण करायचा प्रयत्न दोन्ही फलंदाज करतील. युवराज वरती विश्वास ठेवलाय, महत्वाचा चेंडू त्याच्या हाती सोपवलाय. 28 धावा डिफेंड करायच्या आहेत, परंतु सूरजला 28 ठोकायच्या आहेत. सूरजकडे ताकद आहे, नजाकत देखील दाखवावी लागेल. युवराज वेग फार होता इथे, मात्र बॅटची कडा, कोणतीही धाव मिळणार नाहीये. समीकरण अजून थोडंसं जड झालंय, वजन पडतंय का तराजू मध्ये, तराजू एका बाजूला हळूहळू झुकत चाललाय. 5 चेंडू 28 धावा. ओहो, यावेळी शरीरापासून थोडासा लांब ठेवायचा प्रयत्न, परंतु हा चेंडू उजवी यष्टी सोडून जातोय. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून. 5 मध्ये 27 बनवायचे आहेत.
उलटाच पद्धतीचा हा बॉल इथे फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, शैलेश पाटील चेंडूच्या खालती चुकी होते, झेल ड्रॉप होते, परंतु एकच धाव इथे एका धावेवरती समाधान मानले, एका धावेवरती थांबले. 4 चेंडू आणि 25 धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. 4 चेंडू 25 धावा, 25 धावा 4 चेंडू. कोण घेऊन जाईल ही महत्वाची मॅच, कोण जाईल बक्षीस पात्र फेरीमध्ये, कोण येईल चिठ्ठीच्या खेळासाठी या रंगमंचावरती. स्क्वेअर कट केलाय, डीपला प्रोटेक्शन आहे. इथे देखील एकच धाव आपण पाहिलं तर वजन आता एका बाजूने जास्त पडलंय, तराजू एका बाजूला झुकलाय, वाकलाय, झुकवलाय, वाकवलाय. सामन्याचं समीकरण कुठेतरी स्पष्ट झालंय. 3 चेंडू आणि गरज आहे ती 24 धावांची. इथे हा बॉल चांगला होता, डाव्या यष्टीच्या वरून चाललाय. 2 चेंडू आणि 24 धावा. चला मी विनंती करतो मानादेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाचे संघनायक, आटोली संघाचे संघनायक, आपण दोघे व्यासपीठावरती या. पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी चौकार. 1 चेंडू आणि 20 धावांची गरज विजयासाठी. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, मॅच होते फिनिश आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा तिसरा संघ इथे आपल्याला सापडलाय. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देखील सुटलंय. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे.